हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण College option form म्हणजे तुम्हाला कॉलेज कधी निवडायचे आहे, ते कधी फॉर्म रिलीज होणार आहे, ते सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि किती रजिस्ट्रेशन झालेले आहे, किती ॲप्लिकेशन लॉक झालेले आहे, ज्या विद्यार्थ्यांचे अजून जे आहे जे रजिस्ट्रेशन फॉर्म आहे त्यामध्ये त्रुटी आहे, म्हणजे काही चुका वगैरे झाल्या असेल तर ते करू शकतात, म्हणजे अजूनही ते जे आहे मॉडिफिकेशन वगैरे ते करू शकतात. ओके, तर ते सगळी प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि आजचा आपला मुद्दा आहे की College option form म्हणजे तुम्हाला कॉलेजची लिस्ट कधी दिली जाणार आहे पोर्टलवरती, ते आपण बघूया. तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर हे बघू शकता तुम्ही 2026 साठी जे कॅप राऊंडचे जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याची रजिस्ट्रेशन डेट वाढलेली आहे, तेच आपण बघूया कधीपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकतात. हे बघू शकता तुम्ही, हे PDF आहे, हे PDF आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हे ओपन होत आहे अजून. तर विद्यार्थी मित्रांनो, College option form रजिस्ट्रेशन संपल्यानंतर एक वीकमध्ये येऊन जातात. ओके, तर ते आपण बघून घेऊया. 2026 चे जे पोर्टल आहे हे तुम्ही बघू शकता, तिथे 2026चा पोर्टल आहे. तर तिथे किती ॲप्लिकेशन झालेले आहेत ते पण आपण बघून घेऊया. आधी तुमची डेट कधीपर्यंत आहे ते आपण बघून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, आता ओपन झालेली आहे PDF. तर इथे बघू शकता तुम्ही 25 तारखेपर्यंत जे आहे सगळे BPEd, BEd, MEd, BEd आणि हे BEd ते 3 नंबरचा बघू शकता तुम्ही. BEd जे आहे ते 25/7 म्हणजे 25 जुलैपर्यंत ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन चालणार आहे तुमचे कॅप रजिस्ट्रेशन. आणि 29 तारखेपर्यंत जे आहे तुमचं जे अपलोड केलेलं आहे तुम्ही डाटा डॉक्युमेंट वगैरे जे अपलोड केलेले आहे तर ते व्हेरीफाय होऊन जातील. ओके, आणि त्यानंतर ऑगस्टमध्ये फर्स्ट वीकमध्ये College option form येऊन जातील, जर एक्सटेन्शन नाही झाला तर. जर एक्सटेन्शन झाला तर इथे जे आहे 8 ते 10 दिवस तुम्हाला वाढतात आणि त्यानंतर मग College option form येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, 29 तारखेला हे संपून जाईल आणि त्याच्यानंतर जे आहे College option form येतील, म्हणजे ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये येऊन जातील. ओके, तर त्याच्यानंतर आपण बघून घेऊया आता 2025-26 साठी काय अपडेट आहे. तर इथे बघू शकता तुम्ही 2026चा पोर्टल आहे विद्यार्थी मित्रांनो हे, आणि इथे तुम्ही लॉग इन करू शकतात, candidate log in. Just wait विद्यार्थी मित्रांनो, हे ओपन केलेलं आहे मी इकडे. अच्छा, इकडे ओपन केलेलं आहे हे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण 2026चं जे तुम्हाला कॉलेज निवडायचे आहे ते कशा प्रकारे निवडायचे ते आपण बघून घेऊया आधी. तर इथे बघू शकता तुम्ही 2024-25च्या तुम्हाला कॅपमध्ये जायचं आहे. इथे तुम्ही गेलात 2026चा पण इथे दिसेल आणि कॅपमध्ये 2026 आणि 2025 हे दोन्ही दिसेल. तर तुम्हाला 2024-25 मध्ये जायचं आहे आणि तिथे बघायचं आहे कॉलेजेस कशा प्रकारे तुम्हाला निवडायचे आहे. बघा इथे आता सर्च कॉलेजमध्ये मी गेलो. सर्च कॉलेजमध्ये गेल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही सिलेक्ट युनिव्हर्सिटी, इथे बघू शकता तुम्ही सिलेक्ट युनिव्हर्सिटी. आता इथे युनिव्हर्सिटी बघायची आहे तुम्हाला कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन पाहिजे. तर मला इथे बघा, मला कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये पाहिजे, सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी पुणे, यामध्ये मला ॲडमिशन पाहिजे. आता त्यामध्ये कॉलेज टाईप कसं पाहिजे बघा, को एज्युकेशन म्हणजे गर्ल्स आणि बॉईज एकत्र असतात, गर्ल्स आणि बॉईज हे वेगवेगळे कॉलेज पण असतात. तर आपण इथे ऑल ठेवूया. त्याच्यानंतर इथे तुम्हाला कोणता कॉलेज पाहिजे, गव्हर्नमेंट पाहिजे, प्रायव्हेट पाहिजे, अनएडेड, ॲटोनॉमस कोणता पाहिजे. बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते बाहेरून करतात, तर ते ॲटोनॉमस किंवा मग प्रायव्हेट कॉलेज, अनएडेड कॉलेज, तर यामध्ये त्यांनी घेतलं तर ते बाहेरून पण करू शकतात, म्हणजे डायरेक्टली पेपरला जायचं. आणि government college, government aided college जे आहे ते तिथे तुम्हाला डेली जावं लागतं, म्हणजे रेग्युलर कॉलेज करावं लागतं. आणि B.Ed आणि B.Ed special education हे काय असतं, स्पेशल एज्युकेशन म्हणजे काय, जे अपंग विद्यार्थी असतात तर त्यांच्यासाठी हे स्पेशल एज्युकेशन असतं. तर आपण इथे ऑल ठेवूया. आणि तुम्हाला इथे तुम्ही जर ELCT दिले असेल तर तुम्ही इंग्लिश मीडियम इथे निवडू शकतात. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी 150 मार्काचा पेपर दिलेला आहे, 50 मार्क ELCT आणि BEdCT 100 मार्काचा, तर त्यांनाच इथे जे आहे इंग्लिश मीडियमचा कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटतो. अदरवाईज तुम्ही मराठी, उर्दू, हिंदी तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये करायचं आहे B.Ed ते तुम्ही इथे बघू शकतात. ओके, तर आपण इथे ऑल ठेवूया. ओके, आता सर्च करायचं आहे ना, सर्च केलं की खाली येऊन जातं सगळी माहिती आणि कॉलेजेस पण. ओके, तर इथे बघू शकता तुम्ही किती कॉलेजेस आहे आणि त्याची डिटेल कशी बघायची आहे तुम्हाला. इथे मोर इन्फोवरती जायचं आहे. इथे बघून घ्या तुम्ही कॉलेज कोड, त्याच्यानंतर कॉलेज नेम अँड ॲड्रेस. तर इथे ॲड्रेस दिलेला आहे आणि नेम पण आहे.
Adarsh Comprehensive College of Education and Research, Pune, opposite telephone exchange, Erandwane, Null stop, Karve road. तर इथे आहे ते कॉलेज, पुणे युनिव्हर्सिटीचं आहे. मीडियम कोणता आहे? इंग्लिश आहे, गव्हर्नमेंट ॲडेड आहे. ओके, त्याच्यानंतर को एज्युकेशन आहे आणि इंटेक किती? 50 आहे फक्त इंटेक. आणि मेथड कोणती तुम्ही निवडू शकता तिथे बघू शकता तुम्ही, Marathi, English, Hindi, Sanskrit, economics, history, geography, social science, civics, political science, त्याच्यानंतर science, math, statistics, home science, computer, IT, engineering, commerce, management, law, agriculture, medical science. तर अशा प्रकारे हे मेथड आहे. आता तुम्हाला मेथड कशी निवडायची ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे यूट्यूबवरती, ते तुम्ही बघू शकता मेथड कशी निवडायची आहे. ओके, त्याच्यानंतर हे सगळी माहिती बघितल्यानंतर इथे तुम्ही मोर इन्फोवरती जाऊ शकतात आणि अजूनही जे आहे माहिती तुम्ही डीपमध्ये घेऊ शकता त्याची. इथे बघू शकता फीज वगैरे तुम्हाला पाहिजे असेल, फीज किती आहे याची, तर ते पण तुम्ही जे आहे बघू शकता. कॉलेज ॲक्रेडिट नॅक बी ग्रेड आहे. त्याच्यानंतर फॅकल्टी डिटेल बघू शकता तुम्ही, परमनंट फॅकल्टी किती आहे? 9 आहे. त्याच्यानंतर हॉस्टेल डिटेल आहे, नॉन म्हणजे हॉस्टेल नाही आहे तिथे. प्रिन्सिपल डिटेल, इथे नाव आणि नंबर पण दिलेला आहे. त्याच्यानंतर ॲडमिशन इन्चार्ज डिटेल बघू शकता तुम्ही, कोर्स डिटेल, आता मीडियम इंग्लिश आहे, मायनॉरिटी इथे ॲप्लिकेबल नाही आहे. Number of unit, total intake, status, course बघू शकतात. त्याच्यानंतर फीज डिटेल किती, 22,000 रुपये फीज आहे टोटल याची. ओके, 22,000 फीज आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे college flag detail, approved for CAP, हे सगळी माहिती जी आहे हे दिलेली असते कॉलेजची. ओके, तुम्हाला हे कळलं असेल आता. त्याच्यानंतर 2026 बघून घेऊया आपण किती जे आहे रजिस्ट्रेशन झालेले आहे ते पण बघून घेऊया. हे आहे 2025-26 पोर्टल. ओके, इथे B.Ed मध्ये जायचं आहे तुम्हाला, अंडर ग्रॅज्युएट B.Ed मध्ये, आणि इथे बघू शकता तुम्ही हे आहे पोर्टल 2025-26 25 तारखेपर्यंत तुम्ही करू शकतात, म्हणजे उद्यापर्यंतच ॲप्लिकेशनची डेट आहे. जे विद्यार्थ्यांनी नाही केलेले आहे अजून, तर त्या विद्यार्थ्यांनी जे आहे रजिस्ट्रेशन करून घ्या. ओके.
तर जे विद्यार्थी 2026साठी प्रिपरेशन करत आहे तर त्यांना हे व्हिडिओ नक्की सेंड करा. बघू शकता तुम्ही कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे ग्लोबल ऑनलाईनवरती. त्यामध्ये तुम्हाला daily live lecture, full syllabus note, full syllabus mock test, MCQ series, Marathi English हे दोन्ही लँग्वेजमध्ये आपल्याकडे कोर्स अवेलेबल आहे. 2000 रुपये फीज आहे आणि 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तुम्ही जर कोर्स जॉईन केलं तर तुम्ही इझिली 80+ इथे जातात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर एवढे मार्क घेतले तर इझिली तुम्हाला चांगला कॉलेज भेटतो. ओके, तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. 2026साठी जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत तर त्यांच्यासाठी हे चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बघायचं आहे 2026चा अपडेट. तर इथे बघू शकता तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन 73,000 रजिस्ट्रेशन झालेले आहे, 73,900, 73,690. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन लॉक 68,000 झालेले आहे आणि ॲप्लिकेशन व्हेरीफाईड किती झालेले बघा, 53,000 फक्त. तर इथे बघू शकता तुम्ही रजिस्ट्रेशन 73,000 झालेले आहे आणि 53,000च जे आहे इथे ॲप्लिकेशन व्हेरीफाईड झालेले आहे. तर किती इथे रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन जे आहे व्हेरीफाईड नाही झालेले आहे, तुम्ही बघू शकता 20,000चा डिफरंट आहे. जे विद्यार्थ्यांचं अजून ॲप्लिकेशन लॉक नाही झाला असेल, व्हेरीफाईड नाही झाला असेल तर ते नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुमचे काय प्रॉब्लेम आहे ते पण आम्ही सॉल्व्ह करतो. ओके, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ॲप्लिकेशन अजून तुम्ही 25 तारखेपर्यंत करू शकतात. आणि तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आणि जे विद्यार्थी 2026साठी प्रिपरेशन करत आहे तर त्यांच्यासाठी कोर्स पण अवेलेबल आहे, ते पण तुम्ही जॉईन करू शकता. Thank you, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तर College option form जे आहे ते 1 ऑगस्टमध्ये फर्स्ट वीकमध्ये येऊन जाईल, ऑगस्टमध्ये. ओके, पुढच्या महिन्यात फर्स्ट वीकमध्ये येऊन जाईल College option form. आणि ते कसे भरायचे तुम्हाला ते पण मी तुम्हाला कॉलेज वगैरे डिटेल सांगितलेले आहे, त्यामध्ये पण काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. Thank you, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट अपडेटमध्ये.